नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थीचा पवित्र दिवस. गावोगावी घरोघरी बाप्पाच्या स्वागताला ही तयारी सुरू आहे आणि आज आम्ही आता चाललो आहोत दुर्वा आणायला आणि परत जाणार आहोत आरतीला जायचं आहे घरोघरी सगळ्यांच्या. तर चला न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ganpati bappa morya.
मंडळी, आपण पाहू शकता गण्यादा आलेला आहे आपल्या गणेश चतुर्थीसाठी. तर तुला कसं वाटतंय येऊन गावाला?
खूप मस्त, मनामध्ये खूप आनंद आहे. गणेश बाप्पा आज आपल्याकडे आगमन होणार, गणेश चतुर्थी आहे आज.
हां हां
एका वर्षाने गणपती बाप्पा आपल्याकडे येतात. 7 दिवस गणपती असतात, 7 दिवस त्यांची मनोभावे आपण सेवा करतो.
हां.
गौरी गणपतीचा आपला हा सण कोकणामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. चाकरमानी मुंबईहून सगळे गावाला येतात. एक महिना अगोदरच तिकीटची बुकिंग चालू असते. बुकिंग करण्यासाठी बोरिवलीला जावं लागतं, 2-2 तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं आम्हाला.
तू ह्यावेळी किती तास उभा राहिलास तरी पण?
यावेळी मी जवळजवळ 3.5 तास उभा राहिलो.
3.5 तास. तेव्हा तुला कुठं?
सकाळी 4 वाजता जाऊन लाईन लावली होती बोरिवलीला, त्यानंतर मला ते तिकीट मिळालं.
हां ना. किती दिवसाची सुट्टी आणलीस तू आता?
सुट्टी आता आहे, थोडीच सुट्टी आहे, जास्त सुट्टी नाही आहे, 5 दिवसाची सुट्टी आहे.
तरी पण तू आलास. हां हां
मनामध्ये आतुरता असते ना गणेशाच्या,
हां.
त्यासाठी काही झालं तरी सुट्टी घेतोच आम्ही.
सुट्टी घेणारच. हां.
ऍडजस्ट करावं लागतं थोडी सुट्टी. सगळेजण आपल्या कोकणातलेच आहेत ऑफिसमध्ये, मग सुट्टी तर सगळ्यांनाच पाहिजे.
हम्म. मग तू आता तुम्हाला 2 दिवस सुट्टी असेलच, तर तू या 2 दिवसात तू काय करणार आहेस गणपतीच्या दिवशी?
काय करणार म्हणजे गणपतीची मनोभावे पूजा करायची, गणेशाची चांगली गाणी बोलायची, गणपती बाप्पाची मनोभावे.
हा हा हा
तर धांगडधिंगासारखा नाच नाही करायचं.
हा
आपली जी परंपरा आहे ती जपली पाहिजे. बाल्या डान्स आहे आपला, गणेशाची पारंपरिक नृत्य आहे ती नृत्य केली पाहिजे, भजन कीर्तन केलं पाहिजे आपण.
हा.
सगळ्यांमध्ये ती भावना जागृत केली पाहिजे. नाही तर फक्त मुंबईवरून येऊन फक्त गणपतीसाठी आले आपण बाहेर फिरतो असं नाही असलं पाहिजे.
हम्म.
हे सगळं आपण आपल्या जपलं पाहिजे, आपल्या मागच्या पिढीला दाखवलं पाहिजे.
तर तुम्ही पाहू शकता आपला गण्यादा 3-3.5 तास तिकिटीच्या काउंटरवर उभा होता आणि तिकीट भेटस तो उभा राहत होता त्याला, कारण की त्याला गणेश चतुर्थीला आपल्या गावाला यायचंच होतं आणि इकडचा आनंद त्याला घ्यायचाच होता. म्हणून आपला गण्यादा आपल्याला इथं दिसतोय गणपती बाप्पाशी. तर आज आपण गणपती बाप्पाची आज सगळ्यांची आरती घेऊयात आणि नंतर आपण संध्याकाळी 1.5 दिवसाचे जे गणपती असतात त्या ह्या पहिल्या दिवशी रात्री आपण नाच काढणार आहोत, ते ह्या व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता, जय जय रवी समर्थ. मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल बोटी. कैलासराना शिवचंद्र मोळी, महेंद्र माता मुकुटी कारुण्य सिंधो भवदुःखारी, तुझविन शंभो मद कोण जाणी.
प्रारंभी विनंती
तर मंडळी आता आपण सगळ्यांच्या घरोघरी आरती म्हणायला जात आहोत. आपल्या पहिल्या घरी झालेले आरती म्हणून, आणि आता आपण चाललो आहोत दुसऱ्या घरी चाललो आहोत, तिथे आरती म्हणू. अशा प्रकारे सगळ्यांच्या आरत्या घेऊन आपण मग घरी जेवायला जाणार. तर पुढे बघूया. जेवाय.
दयाची सर्वांगी सुंदर उजे दुराची कंठी झळके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशर.
हा बोल ना. हो तर मंडळी आता आपण दुसऱ्या घरात चाललो आहोत आरती म्हणायला. आता फक्त काकड्या आल्या असतील त्या बघायच्यात आपल्याला आणि त्या उचलायच्या आहेत. रात्रीच्या जायच्या आपण. आता उडवलं तर काय बघाय होत नाही.
आज रात्री चोरायला जायचं.
कुठे कुठे कुणाच्या आवडत आहे तर सांगून ठेव, मग त्याच्या घरा त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोचायला.
खाली आहे ना गौरव आहे, गौरव आहे अजून कोण नंदुरा
हा हा हा
तिकडे लावलंय.
ठीक आहे, लावलं ना मग काय सगळा आनंद.
पण आहे
ते आले नाहीत, ते आहेत ते.
बघू एकाच तरी भेटतील कुठेतरी.
एक ती छोटी वाली दिसल तिच्यात त्याच्यात.
ती 5 दिवसाला पिकल ना.
हा बघ, हा बघ, आता तुम्ही नाही दिसत, या खाली या.
गालिंग लोटांगण वधित चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे. करता वार्ता विघ्नाची कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची गणेश मुक्ता फळाची. जय देव जय देव गणपती श्री मंगलमूर्ती दर्शन माते कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चिवटी कुमकुम केशरा मुकुट शोभतो बरा दोन दोन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर पर्वत वंदना.
आपले पूर्वज चांगले आहेत, आहे ते बरं आहे. मग आपल्याकडे आपण सगळ्यांना घेऊन चालतोय.
आपण आता उमेदाकडे जाणार आहोत आरतीला.
त्यांची चार घर आहेत.
उमेदा
वरून खालून सगळ्यांना.
जय देव. माळा ब्रह्मांडी माळा माळा त्रिनेत्री ज्वाळा.
अरे कधीपासून पाऊस, मी जेव्हा गावाला आलो तेव्हापासून येऊन जातो.
आम्ही आलो ना. हो आलाय.
घे पहिला आतमध्ये व्हिडिओ मध्ये माणूस मोठा झालाय बघ एवढा.
इकडे दे, इकडे दे. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी हळगे माळ. जय देव जय देव. टाळ नाही आहे. काय टाळ नाही समजलं काय माहित. गाडी गाडी ना. जय देव जय देव. मूर्ती होती मंगल मूर्ती जय देव जय नीट चला. हो. नारुटो.
कोण नारुटो?
समज ज्याला वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर उशेंदुराची, जय देव जय देव देव जय देव. मुकुट शोभतो बरा, दुंदुंदी पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव.